कुत्रा चावल्यानंतर होणारा आजार रेबीज. रेबीज म्हणजे काय आहे? प्रामुख्याने कुत्रा चावल्यामुळे होणारा आजार म्हणजे रेबीज. हा आजार अत्यंत जीवघेणा असून वेळीच आणि योग्य उपचार मिळाले तरच जीव वाचवता येऊ शकतो. रेबीज कसा पसरतो? रेबीजचा संसर्ग झालेल्या प्राण्यांच्या लाळेतून हा आजार पसरतो. प्राण्यांनी चावल्यामुळे, अंगावर ओरखडे मारल्यामुळे, माणसांच्या अंगावरील उघडी जखम चाटल्यामुळे प्राण्यांच्या लाळेतून रेबीजचा विषाणू मानवी शरीरात प्रवेश करतो. रेबीजची लक्षणे काय आहेत आपण जाणून घेऊया. कुत्रा चावल्यानंतर लगेचच कुठलीही लक्षणे दिसत नाहीत, मात्र 15 ते 1 वर्ष या काळात लक्षणे दिसायला सुरुवात होतात. 1. ताप आणि अंगदुखी होणे. 2. व्हायरस शिरल्यानंतर मेंदू आणि मणक्यात सूज येणे. 3. रुग्णाचं वागणं बदलतं, रुग्ण हायपर होतं किंवा त्यांना पाण्याची भीती वाटू लागते. 4. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने मृत्यू होणं. पॅरालिटिक रेबीजमध्ये स्नायू हळूहळू कमकुवत होतात, रुग्ण कोमात जातो आणि त्यानंतर मृत्यू होतो. रेबीजवर उपाय काय? रेबीज प्रतिबंधासाठी रेबीज विरोधी लशीचे 5 डोस घ्यावे लागतात आणि चावल्यानंतर त्याच दिवशी लस घ्यावी लागते. त्याला 0 दिवस असं म्हटलं जातं. त्यानंतर 3, 7, 14 आणि 28व्या दिवशी रेबीज विरोधी लस घ्यावी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. जय हिंद.